आता आपण विचारलं की विषय काय, तर विषय कालचाच आहे, विषय उद्याचा आहे आणि विषय एकूणच सध्या राज्यामध्ये जी एक अस्वस्थता आहे तोच विषय आहे. आता मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेशी जे बोलत आहे आणि बोलणार आहे ते उद्याच्या बंदबद्दल आहे. काल मी स्पष्ट केलेलं आहे की उद्याचा बंद हा राजकीय कारणासाठी बंद नाही आहे. उद्याचा बंद हा विकृती विरुद्ध संस्कृती याकरता हा बंद आहे. अनेक जणांना असं वाटतंय, बहुतेक सगळ्याच महिलांना आणि पालकांना असं वाटतंय की आपली मुलगी शाळेमध्ये सुरक्षित राहील का? अनेक माता भगिनींना वाटतंय की अगदी कामाच्या ठिकाणी आपण जातो, मग ती कार्यालय असतील, रुग्णालय असतील, इथे आपण सुरक्षित राहू का? आणि त्याच एकूण खदखदीला किंवा एक अस्वस्थतेला वाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद, जसं सरकार म्हणते की विरोधी पक्षांनी, होय आम्ही विरोधी आहोत, पण आम्ही विरोधी या विकृतीचे आहोत, त्याच्यामुळे उद्याचा बंद हा विकृतीच्या विरोधकांनी केलेला बंद आहे. परत एकदा सांगतो की विकृती विरुद्ध संस्कृती असा हा बंद उद्याचा असणार आहे. या बंदमध्ये जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत, उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांतर्फेच नव्हे तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो आहोत. त्याच्यामुळे सगळे नागरिक याच्यात सहभागी होतील. जात पात, धर्म, भाषा, भेद, राजकीय पक्ष या सगळ्या कक्षा ओलांडून ही माझी सर्वांना आग्रहाची एक मी विनंतीच म्हणेन, कारण हा शेवटी सामाजिक प्रश्न आहे. आणि या बंदमध्ये आजपर्यंत जसे बंद झालेले आहेत त्या तसेच बंद तसंच उद्याचा जो बंद आहे हा बंद राहील. कडकडीत बंद असायला पाहिजे. मात्र त्या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत, जसं रुग्णवाहिका सेवा आहेत, वृत्तपत्र आहेत, फायर ब्रिगेड आहेत आणि ज्या ज्या काही अत्यावश्यक सेवा आहेत त्या चालू राहतील.